संगमनेर येथून नाशिक शहरातील मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतील खोडेनगर येथे गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करण्याकरता येत असल्याची माहिती येथील पोलिसांना मिळताच गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने कारवाई करून दोघा संशयितांना अटक केली आहे. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख व आप्पा पानवळ यांना नाशिकच्या खोडेनगर परिसरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून मांस विक्री करण्यासाठी आलेले असल्याची माहिती प्राप्त होताच त्यानुसार गुन्हे शाखा युनिटचे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, आप्पा पानवळ, मिलिंद सिंग परदेशी, राजेश राठोड, नितीन जगताप, जग्गेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, किरण शिरसाट आदींनी सापळा रचून खोडेनगर परिसरात महिंद्रा कंपनीची पिकअप एम एच चौदा डी एम तीन हजार सहा या पिकअपमधील इसम नामे अमित असम कुरेशी, वयवर्ष सत्तावीस, राहणार संगमनेर, जिल्हा अहमदनगर व सलमान इकबाल कुरेशी, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार चौकमंडई, भद्रकाली, नाशिक यांना खोडेनगर येथून ताब्यात घेतले. त्यावेळी त्यांच्या ताब्यातील महिंद्रा पिकअपमध्ये गोवंश जनावरांचे सुमारे पाचशे किलोच्या वर मांस मिळाले असून तात्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून मांस चेक करून ताब्यात घेतले. हे मांस मुंबई नाका, भद्रकाली, वडाळा गाव येथील किरकोळ मटण विक्री दुकानात देत व सदर मांस चोरून विक्री करत असे निष्पन्न झाले. त्यावरून पंचनामा करून वाहनासह एकूण आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन दोन्ही इसमांविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम पाच पाच अ, नऊ व अकरा अन्वये मुंबई नाका पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह मुंबई नाका पोलीस ठाण्यात कारवाई कामी देण्यात आले आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.